मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या जागा कोण लढवणार हे मंगळवारच्या जाहीर सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी स्पष्ट केले. मुळात शहा यांनी संभाजीनगरात प्रचार सभा घेण्याचा निर्णय घेतला तेव्हाच याचा अंदाज आला होता. क्या आप संभाजीनगर में कमल मोदीजी को भेजेंगे क्या, असे आवाहन करत शहा यांनी ही जागा भाजपच लढवणार यावेळी हे स्पष्ट करून टाकले. याची झलक शहांच्या सभेच्या व्यासपीठावरही दिसली आहे.
शहांनी संभाजीनगरची जागा भाजप लढवणार असे स्पष्ट संकेत दिल्यानंतर जसं काही आपल्याला काहीच माहिती नाही असा आविर्भावात भुमरेंनी प्रतिक्रिया दिली. संभाजीनगरची जागा शिवसेनेचीच आहे, ती शिवसेनाच लढवणार आणि जिंकणार असा जुनाचा दावा संदीप भुमरे यांनी केला. शिवाय आपण स्वतः लोकसभा लढवण्यास तयार असल्याचे भुमरेंनी सांगितले. अमित शहांची संभाजीनगरात सभा झाली म्हणजे ही जागा ते लढवणार असे होत नाही. मग मोदींनी यवतमाळमध्ये सभा घेतली म्हणजे ती जागा भाजपच लढवणार असे होते का, असा प्रश्न भुमरे यांनी यावेळी उपस्थित केला. मुळात हा प्रकार म्हणजे साप निघून गेल्यानंतर काठी आपटल्यासारखाच असल्याची टीका शिवसेनेवर आता होऊ लागली. संभाजीनगरच्या जागेवर दावा सांगणाऱ्या जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते, मंत्री काही दिवसांपासून गप्प होते. यावर ही जागा शिवसेनेच्या हातून गेली असा अंदाज व्यक्त केला जात आहे. शहांची मंगळवारी झालेल्या सभेत यावर शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे गेली पस्तीस ते चाळीस वर्ष शिवसेनेचे वर्चस्व राहिलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदा कमळ चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आहे. शिवसेनेत बंड केल्यामुळे एकनाथ शिंदेंना अडीच वर्षांचे मुख्यमंत्रिपद आणि त्यांच्या काही आमदारांना मंत्रिपदे मिळाली. पण शिवसेनेच्या हक्काची जागा हातची गेल्याने तेलही गेले, तूपही गेले, हाती राहिले धुपटाणे अशी शिंदेंच्या शिवसेनेची अवस्था आता झाली आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.